हॅलो फ्रेंड्स, हा मी अर्धा किलोचा चॉकलेट केक क्रम कोटिंग करून अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला होता आणि तोपर्यंत मी हे गनाश तयार केलेले आहे. तर 40 ग्रॅम डार्क कंपाऊंड आणि त्यामध्ये 30 ml whip cream टाकून हे गनाश तयार केलेले आहे. शक्यतो मी 40 ग्रॅम डार्क कंपाऊंड घेतले तर 40 ग्रॅमच व्हिप क्रीम घेते, पण मला गनाश हे थोडेसे घट्ट पाहिजे होते, त्यामुळे मी क्रीम ही कमी घेतलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता खूपच छान असे आपले गनाश तयार झालेले आहे. तर तुम्ही म्हणाल की फक्त क्रम कोटिंग करून लगेच तुम्ही गनाश कसं काय टाकले, तर कस्टमरची अशी डिमांड होती की केकला शक्यतो जेवढी क्रीम कमी वापरता येईल तेवढी कमी वापरा. तर त्यांनी डिझाईनचा फोटो पाठवला होता, तर ते म्हटले वरती डिझाईनला एक्स्ट्राची क्रीम वापरली तरी चालेल, पण आतमध्ये केकला जास्त क्रीम वापरू नका. त्यामुळे मी फक्त क्रम कोटिंग करून लगेच गनाश ओतून घेतलेले आहे. आणि आपण वरतून गनाश कवर केल्यामुळे आतून क्रीम अजिबात कमी आहे का जास्त आहे ती तर दिसणारच नाही. तर मी आता सर्व बाजूने गनाश व्यवस्थित असे आपल्याला केकला लावून घेतलेले आहे. आणि असे पूर्ण केक ज्यावेळेस कवर करायचा असतो त्यावेळेस गनाश एक्स्ट्राचेच करायचे, कारण की कमी पडता कामा नये. तर तुम्ही पाहू शकता की किती छान अशी आपल्या गनाशला एकदम छान अशी शाईन चकाकी आलेली आहे. आणि आता माझ्याकडे या दिवशी 2 केकच्या ऑर्डर होत्या, तर मी एक केक तयार केला आणि दुसऱ्या केकला त्याचं क्रीम पायपिंग बॅगमध्ये क्रीम शिल्लक राहिलेल्या होत्या, तर त्यांनीच मी हे पण फुले काढून घेतलेले आहेत. तर मी 2 दिवसापूर्वीच ह्या केकची दुसऱ्या केकची पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तो पायनॅपल केक होता आणि हा चॉकलेट केक आहे. तर बऱ्यापैकी डिझाईन थोडीशी सेम आहे, तर पण तो पायनॅपल केक होता आणि हा चॉकलेट केक आहे, त्यामुळे आणि कस्टमरला खूपच हा केक आवडला आणि त्यांनी केकवरती नाव टाकायला सांगितले होते, त्यांच्या मिस्टरांचा बड्डे होता, तर हॅपी बड्डे माय लव असे त्यांनी टाकायला सांगितले होते. तर मी काय केले, नंतर जी क्रीम थोडी शिल्लक राहिली होती ती पायपिंग बॅगमध्ये भरून घेतली आणि त्याला छोटेसे बोळ पाडून हातावर थोडीशी चोळून घेतली, म्हणजे पातळ झाली क्रीम, आणि त्यांनीच नाव टाकून घेतले आणि बाजूने असे हार्ट शेपची डिझाईन करून घेतली. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आपला केक तयार झालेला आहे. तुम्हाला केक कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ